वाल्मिक कराडच्या अडचणी आता पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. संतोष देशमुख हत्येनंतर मदत करणारा विश्वासू चेला जो होता त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. gotya gitte walmik karad बीडहून पुण्याला आणताना त्याच्या ताफ्यात होता अशा पद्धतीची माहिती समोर आहे. आता त्याच gotya gitteवरती कारवाई करण्यात आली आहे. वाल्मिक कराडचा विश्वासू असणारा चेला जो आहे तर gotya gitte याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. वाल्मिक कराडचा पाय खोलात जाण्याची शक्यता आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. मस्साजोगचे सरपंच यांच्या हत्येनंतर आता बीडमधील संघटित गुन्हेगारीच्या मुसक्या आवळल्या जात आहेत. वाल्मिक कराडच्या फड गँगवर कारवाई करत आता पोलिसांनी मकोका लावला आहे. मागच्या पाच महिन्यामध्ये बीड पोलिसांनी जवळजवळ चार गँगवर मकोका अंतर्गत कारवाई केल्याची माहिती समोर आहे. अशातच फड गँगच्या gotya gitte याच्यावर देखील मकोका लावण्यात आला आहे. पण संतोष देशमुख हत्येनंतर वाल्मिक कराडला पुण्यात पोहोचवण्यासाठी मदत करणारा gotya gitte त्याच्यावर देखील कारवाई करण्यात आली आहे अशा पद्धतीची माहिती समोर आहे. रघुनाथ फड गँगवर मकोका लावण्यात आला आहे. रघुनाथ फड गँग जे आहे तर या टोळीतील सर्वजण वाल्मिक कराडचे समर्थक होते. gotya gitte हा तर वाल्मिकला बीडहून पुण्याला आणताना त्याच्या ताफ्यात होता अशी माहिती समोर आली होती. gotya gitte हा वाल्मिकचा विश्वासू माणूस होता. तर सुदीप सोनवणे हा कारागृहात walmik karad आणि गीते गँग यांच्यात झालेल्या वादाचं कारण सुद्धा होता. सुदीप सोनवणेमुळे तुरुंगात वाद झाला होती वाद झाला होता अशी माहिती तपासात समोर आली. काही दिवसापूर्वी walmik karad आणि सुदर्शन घुले गँगवर मकोका लावला होता. यानंतर आठवले गँग, भोसले गँगवर सुद्धा मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. बीड पोलिसांनी आतापर्यंत चार अशा गँग आहेत ज्याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई केली आहे आणि आता फड गँगवरती सुद्धा ही कारवाई झाली आहे. त्याचा मेंबर असणारा हा gotya gitte, फड गँगमध्ये असणारा gotya gitte त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली आहे. वाल्मिक कराडचा जवळचा माणूस जो आहे तर तो मानला जातो. रघुनाथ फड हा या टोळीचा म्होरक्या आहे आणि या टोळीचं परळी अंबाजोगाई तालुक्यात दहशत निर्माण करण्याचं काम केलंय. मागील दहा वर्षात या टोळीवरती दहा गुन्हे नोंद असून नऊ गुन्हे न्यायप्रविष्ट आहेत तर एक गुन्हा तपासावर सध्या आहे. हे सगळे गुन्हे तीन वर्षापेक्षा जास्त शिक्षा असलेले आहेत. यामध्ये खुनाचा प्रयत्न, दुखापत, दंगा, अवैध शस्त्र बाळगणं, सरकारी कामात अडथळा, दरोडा, जबरी चोरी, मारहाण, गंभीर दुखापत, रस्ता अडवणं असे गुन्हे खरं तर त्यांच्यावरती नोंद आहेत. मात्र रघुनाथ फड या गँगवरती सध्या कारवाई करण्यात आली आहे आणि वाल्मिक कराडचा जवळचा असणारा विश्वासू चेला gotya gitte याच्यावर सुद्धा ही कारवाई झाली आहे. वाल्मिक कराडला पुण्यामध्ये पोहोचवण्याचं काम या gotya gitteनं केलं होतं अशा पद्धतीची माहिती सध्या माध्यमांमधून समोर येते. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या Trend Marathiला सबस्क्राईब करून ठेवा.